हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे कौटुंबिक फोटोचं रहस्य. संध्याकाळची वेळ होती. घरात साफसफाईचं सुरू होती. आर्या कॉलेजमध्ये शिकणारी 20-22 वर्षांची उत्साही मुलगी आजीच्या कपाटातल्या जुन्या फाईल्स लावत होती. अचानक तिच्या हातात एक जुनाट फोटो आला. फोटो काळपट झालेला होता, पण चेहऱ्यावरची भावना अजून जिवंत होती. आजोबा, आजी, बाबा, आई, काका, आत्या सगळे होते त्या कौटुंबिक फोटोत. पण एका कोपऱ्यात उभा असलेला एक पुरुष, साधा कुर्ता, ओढलेलं स्मित आणि डोळ्यात काहीतरी वेगळं. त्याचं रूप आर्याला ओळखीचं वाटलं, पण नाव मात्र कुणीच सांगत नव्हतं. ती फोटो घेऊन बाहेर आली. "आजी, हा कोण आहे फोटोमध्ये?" आजी क्षणभर थांबली. डोळ्यात एक लहानसा धक्का उमटला. "तो आमच्याच नात्यातला आहे बाळा." "पण कोण?" "त्याचं नाव घेऊ नकोस, जुनी गोष्ट आहे." आर्या गोंधळली. नात्यातला, पण नाव घेऊ नकोस, हे काहीतरी विचित्रच होतं. त्या रात्री ती पुन्हा बाबांकडे गेली. "बाबा, हा कोण आहे फोटोमध्ये?" बाबांनी फोटो एकटक पाहिला. मग थोडं हसले, पण उत्तर दिलं नाही. "बाळा, त्या काळातली काही प्रकरणं तुला समजणार नाहीत." आर्याला झोप आली नाही. फोटो तिच्या मनात फिरत राहिला. त्या अनोळखी चेहऱ्याचे डोळे जणू काही बोलत होते, "तू शोध घेतलाच पाहिजेस." दुसऱ्या दिवशी आर्या जुन्या शेजारी हेमंतकाका यांच्याकडे गेली. ते आजोबांच्या वयाचे होते आणि जुन्या आठवणी यांच्याकडे जपलेल्या होत्या. ती फोटो दाखवते. हेमंतकाका थोडा वेळ फोटो पाहतात आणि शांतपणे म्हणतात, "त्याचं नाव शंकर होतं. तुमच्या घरचा नोकर." आर्याच्या डोळ्यात प्रश्न दाटले. "नोकर? पण सगळे म्हणतात तो नात्यातला आहे." हेमंतकाका दीर्घ श्वास घेतात. "हो, शेवटी झाला होता, पण सुरुवात तशी नव्हती." सगळं तेव्हाच. गावातल्या जुन्या वाड्यात आर्याचे आजोबा जगन्नाथराव देशमुख मोठ्या शेतजमिनीचे मालक होते. घरात संपत्ती, माणसं आणि प्रतिष्ठा होती. शंकर त्या काळात फक्त 16 वर्षांचा मुलगा होता. गरीब घरचा, पण कामसू, प्रामाणिक आणि फार बुद्धिमान. जगन्नाथरावांनी त्याला ठेवले होतं अंगमेहनतीसाठी. घरातली कामं, शेतातली कामं, सगळं तो हसत हसत करायचा.
घरातली सगळी माणसं त्याच्यावर प्रेम करायची, विशेषतः आर्याचे बाबा अजय. अजय तेव्हा 10-12 वर्षांचा. शंकर त्याच्यासाठी मोठ्या भावासारखा होता. एका पावसाळी रात्री गावात वीज कडाडत होती. घरात सगळे झोपलेले. अचानक वाड्याला आग लागली. कोणीतरी चोरून दिवा उलटवला होता. सगळे गोंधळले. आग भडकत होती. आजी, बाबा, लहान आत्या सगळे अडकले होते वरच्या मजल्यावर. आणि सगळे ओरडत असताना शंकर धावत गेला, कोणताही विचार न करता. त्याने खिडकी फोडली, मुलांना बाहेर ढकललं, आजीला उचलून घेतलं. स्वतःचं अंग जळलं, पण सगळ्यांना वाचवलं. दुसऱ्या दिवशी गावभर एकच चर्चा, नोकर शंकरने देशमुखांचं घर वाचवलं. जगन्नाथरावांना धक्का बसला होता, पण त्या मुलाच्या धैर्याने त्यांचं मन जिंकलं होतं. त्या दिवशीच त्यांनी जाहीर केलं, आजपासून शंकर हा आमच्या घरचा नोकर नाही, तो आमचा माणूस आहे, आमच्या नात्यातलाच. आणि त्या क्षणी त्यांनी त्या मुलाला अंगीकारलं, शंकर देशमुख म्हणून. काही नातेवाईकांना हे रुचलं नाही. नोकराला नात्यात घेणं, प्रतिष्ठेला धक्का, हे लोक कुजबुज करायचे, उपहास करायचे. पण जगन्नाथराव ठाम होते. शंकर मात्र विनम्रच राहिला. त्याने स्वतःसाठी काही मागितलं नाही, फक्त एवढंच म्हणाला, मला फक्त या घराची सेवा करायची आहे मालक. काळ गेला, अजय मोठा झाला, लग्न झालं, आर्या जन्मली. शंकर वृद्ध झाला. पण तो रोज अंगण झाडायचा, देवघरात दिवा लावायचा आणि सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा. त्याने कधी स्वतःला नातेवाईक म्हटलं नाही, पण घरात सगळे त्याला शंकरकाका म्हणायचे. त्याचं प्रेम निस्वार्थ होतं, नातीहूनही मोठं. एक दिवस त्याचं निधन झालं. कोणत्याही नात्यातल्या माणसासारखं त्याचं स्मशान झालं. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी. आणि तेव्हापासून कोणालाही त्याचं नाव घेताना बोलायचं नाही, कारण त्याचं स्थान शब्दांपेक्षा उंच होतं. आर्या शंकरकाकांची कथा ऐकून स्तब्ध झाली. ती फोटोकडे पुन्हा पाहते. तोच साधा चेहरा, पण आता तिला जाणवलं, त्यात सेवाभाव, प्रेम आणि नात्याचा खरा अर्थ लपलेला होता. त्या रात्री तिने फोटोच्या खाली लिहिलं, शंकर देशमुख या घराचं खरं नातं. काही दिवसांनी तिला आजोबांच्या जुन्या वहीत एक चिठ्ठी सापडते. जर कोणी कधी विचारलं की शंकर कोण होता, तर सांग, तो आमच्या रक्तात नव्हता, पण आमच्या मनात कायम राहिला. आर्याच्या डोळ्यात अश्रू आले. तिला आता कळलं होतं, नाती नेहमी रक्ताने तयार होत नाहीत, ती त्यागाने आणि प्रेमाने घडतात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.